मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. ITI admission 2024 first round अद्याप चालू आहे. तर ITI first राऊंडला ॲडमिशन ज्यांना मिळालं नाही त्यांच्याबद्दल व्हिडिओ आहे आणि त्यांनी पुढे काय करायचं आहे मागच्या व्हिडिओमध्ये पण थोडासा हिंट दिली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांना ट्रेड मिळालेला आहे परंतु पसंतीचा नाही आहे, तर त्यांनी आता पुढे काय करायचं आहे, जो मिळाला आहे तो घ्यायचा किंवा नाही याबद्दल थोडंसं डिटेलमध्ये बघू. ऑप्शन फॉर्म बदलायचा किंवा नाही हे सुद्धा या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल्सकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळ्या नोटिफिकेशन रोज मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलसुद्धा जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथे फर्स्ट राऊंडसाठी ऑप्शन दिलेले असतील, जसे की आता या ठिकाणी स्क्रीनवर दिसत आहेत इलेक्ट्रिशियन, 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 इलेक्ट्रिशियन बऱ्याच ITIमध्ये टाकलेलं आहे, अपलोड केलेलं आहे. म्हणजे त्या ठिकाणी ठाणे असेल, म्हणजे जवळपासचे तुमचे ज्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता अशा ठिकाणी तुम्ही आपल्या पसंतीचा ट्रेड टाकलेला असेल. नंतर पहिली प्रिफरन्स, त्याला आपण प्रिफरन्स म्हणतो, म्हणजे 1 ते 3मध्ये, 1 ते 4मध्ये इलेक्ट्रिशियन टाकलेला आहे, नंतर फिटर टाकलेला आहे, नंतर RAC टाकलेला, असे तुम्ही बरेच ट्रेड त्या ठिकाणी टाकलेले आहेत. परंतु तुम्हाला याच्यातला एकही ट्रेड लागलेला नसेल तर तुम्हाला आता काय करायचं आहे, तर या ठिकाणी परत एकदा तुमच्या सबमिट म्हणजे लॉग इन करायचं आहे. तुमचा अकाउंट जो आहे तो लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर दुसरा जो आहे ऑप्शन तो त्या ठिकाणी तुम्ही बदलू शकता. आता तुम्हाला वाटते की मला या ठिकाणी एखादा अजून पुढच्या, आता एकही ट्रेड लागला नाही तर पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला जर हेच ट्रेड हवे असेल तर तुम्हाला ऑप्शन बदलायची गरज नाही. जसे ऑप्शन आहेत त्याच ठिकाणी तसे तसे ठेवा. जर तुम्हाला पर्सेंटेज पण आहेत, तुम्ही जवळपास मेरिट लिस्टच्या पोचलेले आहात, समजा आता इलेक्ट्रिशियनचं मेरिट इथे 82% क्लोज आहे आणि तुम्हाला एक 75 ते 80मध्ये आहे, तर तुम्ही सेम ऑप्शन ठेवू शकता. म्हणजे तुम्ही जर मेरिटच्या जवळ असाल तर सेम ऑप्शन ठेवू शकता पहिल्या आणि पुढच्या, सॉरी सेकंड आणि थर्ड राऊंडपर्यंत हा तुम्ही रिस्क घेऊ शकता. आता सेकंड राऊंडला तुम्हाला फिटर लागला तर तुम्ही अजून समजा जवळ गेले आणि जागा बघायच्या किती पहिल्या राऊंडला किती संपलेले आहेत, सेकंड राऊंडला किती संपले आहेत आणि मग तुम्ही ऑप्शन बदलू शकता. तर हा ऑप्शन तुम्ही अशाच्या असेसुद्धा ठेवू शकता किंवा त्या ठिकाणी तुम्ही बदलू शकता. आता बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं आहे, समजा मला हा RAC लागलेला आहे मुंबई सबअर्बनला किंवा मुंबई 11ला, तर तो आता विद्यार्थी म्हणतो मला इथे जायचाच नाही, हा मला करायचाच नाही, असं काही जण म्हणतायत. तर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे की या ठिकाणी मला जो लागलेला ट्रेड आता तो नको आहे.
माझं म्हणणं आहे की तुम्ही हा जर नको होता तर का टाकलेला आहे, एखादं कॉलेज तुम्हाला जर नको होतं तर तुम्ही का टाकलेलं आहे. त्यामुळे काय होतं, तुमचा मिळणारा ट्रेडसुद्धा त्या ठिकाणी मिळायचे चान्सेस निघून जातात. म्हणजे तुम्हाला RSC मिळाला असेल तर तुम्हाला पुढे जर शफलिंगच्या वेळी फिटर मिळाला असता तर तो त्या ठिकाणी मिळणार नाही. त्यामुळे शक्यतो पहिले 3 राऊंड तुम्हाला हवे असलेलेच ट्रेड ठेवायचे आहेत, हवे असलेले कोर्स ठेवायचे आहेत. नंतर चौथ्या राऊंडला तुम्ही मात्र ऑप्शन 100% बदलावं लागणार. आता ऑप्शन बदलायचाच असेल तर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. आता ह्याचा एक फंडा सांगतो. आता समजा या ठिकाणी बघा हा एक्स कॅन्डिडेट आहे. आता थोडंसं तुमच्या भाषेत सांगतो तर इथे त्याने 1 नंबर प्रिफरन्स पिझ्झा टाकलेला आहे, 2 नंबर समजा पावभाजी टाकलेली आहे, 3 नंबर समोसा पाव टाकलेला आहे, 4 नंबर वडापाव टाकलेला आहे. आता याच्या मार्क्सनुसार म्हणजे याच्याकडे असलेल्या कॅपॅबिलिटीनुसार त्याला समजा वडापाव मिळाला, हा चौथा प्रिफरन्स आहे. तर ह्याने बघायचं की अजून पुढचा राऊंड थांबू शकतो, म्हणजे चौथा प्रेफरन्स जर मिळाला तर हा या ठिकाणी थांबू शकतो. तर मला आता पुढच्या राऊंडला किमान आपल्याला पावभाजी तरी मिळू शकते. म्हणजेच ज्याला पहिला प्रेफरन्स मिळाला असेल त्याने तो घ्यावाच लागणार आहे या नियमानुसार, परंतु या ठिकाणी चौथा प्रेफरन्स मिळालेला आहे. पण याने बघायचं आहे की आपली कपॅबिलिटी कुठपर्यंत आहे, म्हणजे जागा संपत आहेत का, सगळे पदार्थ संपले आहेत का, आणि माझ्याकडे वडापाव जर शिल्लक राहतो तो तुम्हाला घ्यावाच लागणार आहे. त्यामुळे चौथा प्रेफरन्स जरी असला आणि आपली जागा जर संपत आली तर त्या घ्यावाच लागणार आहे. दुसरा विद्यार्थी आहे, याने काय केलं आहे, याने आता 4 ऑप्शन दिले, त्यामुळे कम्प्युटर काय करतो, तुमच्या मार्क मेरिटनुसार तुम्हाला एखादा ट्रेड त्या ठिकाणी देऊन टाकतो. त्यामुळे एखादा ट्रेड मिळाल्यामुळे तुम्ही ज्यावेळी शफलिंग होतं त्याच राऊंडला, त्यामुळे काय होतं, तुम्ही त्या पंक्तीमधून निघून जाता. म्हणजे तुम्ही ज्या लाईनमध्ये उभे आहात त्या लाईनमध्ये असे वाटप चालू आहे आणि तुम्हाला समजा वडापाव घेतला तर तुम्हाला पिझ्झा मिळणार आहे का नाही, कारण तुम्ही त्यावेळी वडापाव घेऊन निघून गेलेले असता, त्यामुळे नंतर पिझ्झा आलेला असतो. तर नंतर काय येतो तर त्या ठिकाणी शफलिंग होतं, परत एकदा राऊंड्स होतात, ऑनलाईनच असतं त्याच वेळी म्हणजे एकाच दिवशी, आणि मग ते शफलिंग करून पहिली मिळालेला सगळे ज्यांच्या ज्यांच्या मेरिटनुसार वाटले जातात आणि परत एकदा शफलिंग केलं जातं कास्टनुसार नंतर, आणि मग त्या ठिकाणी 3 नंबरचा समोसा पाव म्हणजे समोसासुद्धा मिळू शकतो. अशा शफलिंग असतं. त्यामुळे शक्यतो काय करा, पहिले 2-3 राऊंड तुम्हाला हवे असलेले ट्रेड त्या ठिकाणी टाका. अजूनही तुम्हाला ऑप्शन चान्स आहेत, अजूनही फक्त 80% जागा टाकल्या, अजून भरणार त्याच्यातल्या 40 ते 50% जागा भरणार, त्यामुळे 50% जागा अजून शिल्लक आहे. त्यामुळे पहिले 2 राऊंड म्हणजे 3 राऊंडपर्यंत तुम्ही हवे असलेलेच ट्रेड, हवे असलेच ITI टाकायचे आहे. आता हा विद्यार्थी याने काय केलं, समजा तिन्ही सगळ्या ITIमध्ये एकच जो मला पाहिजे तोच टाकलेला आहे. समजा मला कोणत्याही दुकानात गेलो तर मला पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे, पिझ्झा पाहिजे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे ह्याला काय मिळणार, शेवटी जर त्याच्याकडे मेरिट असेल तर त्याला पिझ्झा मिळणारच आहे, कारण त्या ठिकाणी त्याने सगळे ऑप्शन पिझ्झा टाकलेले आहे. तसं तुम्ही जो पसंतीचा आहे तोच टाकलेला आहे, त्यामुळे कोणत्या तरी ITIमध्ये त्या ठिकाणी जाण्याची तयारी पाहिजे, तर त्या ठिकाणी तुम्हाला अशा ह्या वाय विद्यार्थ्याला मिळून जाईल. फक्त त्याने मेरिटसुद्धा बघायचं आहे की आपलं मेरिट कुठपर्यंत जातं आहे. झेड एक विद्यार्थी आहे, त्यांनी काय केलं आहे, त्याच्याकडे मार्क्स पण आहेत, मेरिट पण आहे, पण त्यांनी चुकीचे फॉर्म भरलेला आहे. चुकीचा फॉर्म म्हणजे ऑप्शन फॉर्म. पहिला 1 नंबरला मला वडापाव पाहिजे, 2 नंबरला मला समोसा पाहिजे, वडापाव नसेल तर मला पावभाजी पाहिजे आणि 4 नंबरला पिझ्झा पाहिजे, असे म्हणजे चुकीचे ऑप्शन याला म्हणतो आपण. आता 1 नंबर पिझ्झा टाकला असता तर तो त्या ठिकाणी मिळाला असता, परंतु याने चुकीचा टाकल्यामुळे ह्याला आता पहिलाच ह्याने वडापाव मागितला, मग ह्याला काय मिळणार, वडापाव मिळून जाईल, मग तो त्या लाईनमधनं निघून गेला. आता तर हा म्हणतोय की मला पिझ्झा पाहिजे होता, पण तुम्ही वडापाव घेतल्यामुळे तुम्हाला आता पिझ्झा मिळणार आहे का? नाही, कारण तुम्ही वडापाव घेऊन बाजूला सरकले आहेत. तर असा थोडासा फंडा असतो वाटण्याचा, म्हणजे जागा वाटपसुद्धा असंच असतं. तुम्ही लाईनमध्ये उभे असाल, तुम्ही कोणता प्रिफरन्स ठेवताय त्याच्यावर अवलंबून आहे तुमचं मेरिटसुद्धा, तुमच्याकडे किती मेरिट आहे ते सुद्धा ते थोडंसं म्हणजे, पण शक्यतो पहिले 2 राऊंड 3 राऊंड तुम्हाला हवे असले ट्रेड टाका. मी बऱ्याच व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, सांगितलेलं आहे, हवे असले ट्रेड, हवे असलेले ITI त्या ठिकाणी टाकायचे आहे. आता तुम्हाला ऑप्शन बदलण्यासाठी चान्सेस आहेत. उद्या शेवटचा तारीख आहे, 19 तारीख शेवटची आहे. मग ऑप्शन बदलताना परत एकदा हाच फंडा लक्षात ठेवा की आपल्याला पहिले अजून एक राऊंड आहे, आपल्याला एक चान्स घ्यायचा आहे की आपण हवा असला ट्रेड टाकायचा आहे. जर तुमचं मेरिट खूपच खाली असेल, आता तुम्ही मेरिट लिस्ट पहिली लागलेली आहे, सिलेक्शन लिस्ट लागलेली आहे, ॲडमिशनसुद्धा साधारण 20 ते 25% ॲडमिशन झालेलं आहे, त्यामुळे त्यावेळी लक्षात येईल की आपल्याला आपल्या या ठिकाणी कोणता ट्रेड मिळू शकतो, आपलं मेरिट आता कुठपर्यंत लागू शकतं. आपल्याला समजा 50% आता आपल्याला कोणता ट्रेड मिळू शकतो, आपल्याला समजा 80% आता आपल्याला कोणता ट्रेड मिळू शकतो, म्हणजे आपल्याला पिझ्झा मिळू शकतो की वडापाव मिळू शकतो, हे तुमच्या आता लक्षात आलं असणार. त्यामुळे आता मात्र ऑप्शन तुम्ही पहिले 2 राऊंड साधारण जवळपासचे ऑप्शन ठेवून तिसऱ्या राऊंडला ऑप्शन बदलायचे आहेत. तर ते कसे बदलायचे ते आपण बघू, आणि ह्या राऊंडलासुद्धा बदलू शकता, जर तुम्हाला डाऊट असेल तर ह्या राऊंडलासुद्धा बदलू शकता. तर जायचं तुम्ही वेबसाईटला, इथे वेबसाईटला जा आणि लॉग इन करून घ्या, जसं आपण प्रत्येक वेळी करतो. तर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला application submit change option preference, म्हणजे तुम्हाला ऑप्शन परत टाकायचं. आता इथे जर आपण अलॉटमेंट बघितलं तर इथे काय दाखवतं, you are not allotted seat in the current round, म्हणजे तुम्हाला एकतर पसंतीचा ट्रेड होता तो मिळालेला नाही, त्यामुळे तुम्हाला आता बदलावं लागणार आहे, किंवा तुम्ही थांबू पण शकता, म्हणजे अजून 3 राऊंड तुम्ही या ठिकाणी थांबू शकता तुम्हाला घेतलेले ऑप्शन. आता कोणते ऑप्शन भरले होते तर परत तुम्ही सबमिट ऑप्शन चेंज ऑप्शनमध्ये जावा.
आता तुम्ही कोणते ऑप्शन भरले होते इथे दिसतंय बघा, इथे तुम्ही बघायचं आहे कोणते ऑप्शन तुम्ही भरले होते. तर इथे गेल्यानंतर तुम्ही जे पहिले फर्स्ट राऊंडसाठी टाकले तेच आता कंटिन्यू सेकंड राऊंडला दाखवणार आहेत. पण तुम्ही याच्यात ॲड पण करू शकता, वर खाली पण करू शकता. हा समजा इलेक्ट्रिशियन पहिला टाकू शकता, इलेक्ट्रॉनिक्स पहिला टाकू शकता. जो तुम्हाला आता ह्या विद्यार्थ्याला इलेक्ट्रॉनिक्स पहिला पाहिजे म्हणून इलेक्ट्रॉनिक्स पहिला टाकलेला आहे. ठाणे हा म्हणजे दोन्ही ठाण्याचे टाकले. आता साधारण मेरिट अजून खाली येत नाही आहे, पहिल्या राऊंडचं मेरिट खूप अप आहे, त्यामुळे या ठिकाणी ॲड करायचं. म्हणजे तुम्ही तिसरा या ठिकाणी अजून ॲड करू शकता, चौथा ॲड करू शकता, अजून एखादा ITI सुद्धा ॲड करू शकता. सगळं ॲड केल्यानंतर तुम्हाला इथे generate and save PDF करायचं आहे. तर आपण एकदा ॲड करू. आता ऑप्शन निवडण्यासाठी तुम्हाला पर्याय निवडा ह्या टॅबवर जायचं आहे. संस्थेचा प्रकार घ्या, गव्हर्मेंट, नंतर जिल्हा तुमचा घ्या, जो काय तुम्हाला ज्या जिल्ह्यामध्ये करायचा आहे तो जिल्हा घ्या, नंतर त्यामधला तालुका घ्या आणि संस्था या ठिकाणी आता बाजूच्या संस्थेसुद्धा तुम्ही टाकू शकता, ज्या ठिकाणी तुम्हाला हवा आहे तुम्ही त्या ठिकाणी ट्रॅव्हलिंग करू शकता अशा ठिकाणी टाकायचं आहे. आता इथे ॲड करतोय मी इलेक्ट्रिशियन, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक, म्हणजे या ठिकाणी या विद्यार्थ्याला इलेक्ट्रिशियन आणि इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक करायचं आहे, त्यामुळे 2 ॲड केले परत एकदा आणि इथे टोटल आता 4 झालेले आहेत. आता हे जे 4 टाकले ते या ठिकाणी होम डिस्ट्रिक्टच आहे, म्हणजे त्या जिल्ह्यामधील आहेत. फक्त आता electronics mechanic, electronics mechanic, electrician, electrician, electronics mechanic, तर हा आपल्याला वर घ्यायचा आहे 2 नंबरला. म्हणजे समजा मला ITI ठाणेला नाही मिळालं तर ITI Thane कोपरीला मिळू शकतं. म्हणजे या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स हा प्रेफरन्स राहिला आणि 2 ITI झाले. इथे ITI ठाणेला इलेक्ट्रिशियन नाही मिळाला तर या ठिकाणी वुमनला मिळू शकतो. तर या ठिकाणी गर्ल्स कॅन्डिडेट असल्यामुळे वुमन हा ITI त्या ठिकाणी दाखवतो. तर अशा प्रकारे प्रिफरन्स तुम्ही या ठिकाणी ॲड करा किंवा बदलून घ्या, वर खालीसुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारचे प्रिफरन्स बदलायचे आहेत. फंडा लक्षात ठेवा, हा फंडा पिझ्झा आणि वडापावचा फंडा लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला कोणते ट्रेड कशा प्रकारे टाकायचे आहेत. आपल्याकडे जेवढे पैसे असणार तेवढाच आपण साधारण काय बघणार, आपल्याला काय खायचं आहे, म्हणजे आपलं मेरिट किती आहे आणि आपल्याला कुठपर्यंत आपण पोहोचू शकतो, हे तुम्ही साधारण आता पहिल्या मेरिट लिस्टवर लक्षात आलं असेल. त्यामुळे असा हा फंडा लक्षात ठेवून तुम्ही परत एकदा ऑप्शन कायम ठेवले तरी चालतील किंवा बदलले तरी चालतील. मेरिट खूप खाली असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय करा, ऑप्शन नक्कीच बदला, अजून 2-4 ट्रेड ॲड करा. तुमचं मेरिट जर जवळपास असेल तर नक्कीच तुम्ही थांबा 2 राऊंड आणि पुढच्या 2 राऊंडमध्ये तुम्हाला 100% ॲडमिशन मिळणारच आहेत. बरेच राऊंड आहेत, 5 राऊंड तर म्हणजे रेग्युलर 4 राऊंड आहेत आणि शेवटी काउन्सिलिंग राऊंड आहेत, त्यामुळे त्या तिथपर्यंत तुम्हाला ॲडमिशन 100% मिळून जातात. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you.